आज से पहले।
काय झालं ग रत्ना, खूप आनंदात दिसते. अगं, आपल्या वाशिम मध्ये शेतमाल विक्री महोत्सव होणार आहे. ही काय नवीन भानगड आहे ग?
मॅडमला शेतमाल विक्री महोत्सव पण माहित नाही वाटते.
अगं वेडे, शेतमाल विक्री महोत्सव म्हणजे काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांकडून थेट धान्य, डाळी, फळं, भाजीपाला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे चिया पण मिळणार आहे, ते बी अस्सल आणि रास्त दरात.
समजलं का हो मॅडम?
पण गॅरंटी काय त्याची? अगं रत्ना, या जगात शेतकरीच एकटा असा आहे जो सगळ्यांसाठी राबतो पण कोणालाच फसवत नाही. हो ग, पण हा महोत्सव कोण भरवत आहे? अगं, जिल्हा प्रशासन व कृषी विभाग हा महोत्सव आपल्यासाठी आयोजित करत आहे. अय्या हो, ही तर चांगली गोष्ट आहे. हो ग, पण फक्त धान्यच नाही हं. या महोत्सवात गरमागरम झुणका भाकर, तिखट मिसळ, कुरकुरीत पापड, घरगुती मसाले आणि मनोरंजनासाठी लोकनृत्य पण आहे. मी नक्की येणार या महोत्सवाला, पण मला तुमच्या सोबत घ्याल हं? अगं, फक्त तुला एकटीला यायचं नाही, तुझ्या कॉलनीतील सर्व बायकांना सोबत घेऊन ये. पण हा महोत्सव कधी आहे ग?
हो मॅडम, हा महोत्सव 22 आणि 23 मार्चला दिवसभर असणार आहे.
पण महोत्सव कुठे भरणार आहे?
हो मॅडम, हा महोत्सव स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण केंद्र, काटा रोड, वाशिम येथे भरणार आहे.
आज से पहले। आज।